चंद्रपूर जिल्हा कारागृहाच्या आतील परिसरात मुख्य तट क्रमांक दोन जवळ पूज्य हजरत मखदूम शहाबुद्दीन शहा उर्फ गैबी शहा वली यांच्या समाधीस्थळी दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोहर्रम सणानिमित्त सोळा व सतरा जुलै दोन हजार चोवीस हे दोन दिवस कारागृह भाविकांसाठी खुले राहणार आहे. कारागृहात पूर्वप्रथेप्रमाणे उर्स यात्रा आयोजित करण्यात येत असल्याने समाधीच्या दर्शनाकरिता मोठ्या संख्येने भाविक येत असतात. त्यामुळे पूज्य हजरत मखदूम शहाबुद्दीन शहा उर्फ गैबी शहावली यांच्या समाधीच्या दर्शनासाठी श्रद्धाळू भाविक लोकांची खूप गर्दी असते. सदर कालावधीत कारागृहाचे आतील समाधीच्या दर्शनाकरिता प्रवेश देण्यात येणार असून कारागृहाच्या आत कोणत्याही भाविकाला मोबाईल फोन, कॅमेरा, खाद्यपदार्थ उदाहरणार्थ पेढे, बर्फी अथवा इतर खाद्यपदार्थ नेण्यास मनाई करण्यात आली आहे. तसे आढळल्यास प्रवेश नाकारण्यात येणार असल्याने नियमांचे अनुपालन करूनच समाधीस्थळी दर्शनाकरिता यावे व प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा कारागृह अधीक्षक अनुप कुमार कुमरे यांनी केले आहे.